SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
कराडमध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन कराडमध्ये मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्यानं प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय, कराड शहर पोलीस स्टेशन, कराड तालुका पोलीस स्टेशन, कराड उपविभागीय अधिकारी पोलीस स्टेशन, सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय तसेच Koyna bank, Kota academy, S M English medium school असेल, शेती उत्पन्न बाजार समिती असेल, सर्वच ठिकाणी देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. आपली समाजाप्रती असलेली जबाबदारी आणि आपण समाजाचं देणं लागतो हे मानून साधारण लॉकडाऊन काळात कराडमधील लोकांना अहोरात्र सेवा देणाऱ्या गब्बर ग्रुप या सामाजिक ग्रुपनं कराड दत्त चौक येथे जिलेबी वाटप कार्यक्रम केला होता. कराड शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये ध्वजारोहण सभापती प्रकाश पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपसभापती संभाजी चव्हाण, संचालक नितीन ढापरे, मनुभाई पटेल, जे बी लावंड, गणपत पाटील, सचिव आबासो पाटील, व्यापारी, शेतकरी, कर्मचारी यांची यावेळी उपस्थिती होती. गेल्या नऊ वर्षांपासून अविरतपणे कराड शहर येथील युवक विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं बावन्न सेकंद देशासाठी व तिरंगा राहील असा उपक्रम राबवला जातो. यामध्ये कराड शहर परिसरातून तिरंगा रॅली काढली जाते व कराड शहर येथील चावडी चौकमध्ये राष्ट्रगीतानं हा कार्यक्रम संपन्न होतो.
SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.